श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण स्वामींची करी सुंदराबाई हिचे महत्त्व ऐकणार आहोत आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब पण करा श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थांच्या दरबारात अनेक सेवेकरी होते त्यामध्ये सुंदराबाई नावाची एक हावरट सेवेकरी होती ती खरे सोलापूरची राहणारी होती पण तिच्या पायाला काही रोग जडल्यामुळे ती अक्कलकोटला स्वामींची सेवा करण्यासाठी आली स्वामी बऱ्याच वेळेस चोळप्पाकडेच असायचे स्वामींची सेवा करायची या हेतूने तिने चोळप्पाशी ओळख वाढविली चोळप्पाला ती स्वामी सेवेत मदत करायची तेव्हा स्वामी एक दिवस चोळप्पा म्हणाले चोळ्या ह्या सुंदराबाईला तू फार जवळ करू नकोस ती एक दिवस तुझ्या डोक्यावर मिरे वाटेल आणि तसेच घडत गेले सुंदराबाईने महाराजाकडे येणाऱ्या हजारो भक्तांकडून वेगवेगळ्या मार्गाने पैसे काढायला सुरुवात केली जे पैसे द्यायला नकार देत त्यांना ती महाराजांचे दर्शन घेऊ देत नसे तिने महाराजावरही पगडा निर्माण केला होता तिची पूर्वपुण्याई खूप होती म्हणून महाराजांनी तिला दूर लोटले नव्हते एकदा एका भक्ताने सुंदराबाईला पैसे न देता महाराजांना स्वतः जाऊन पेढे भरविले सुंदराबाई एकदम चवताळली महाराजांकडे धावत गेली आणि महाराजांना सांगितले पेढे खायचे नाहीत सुंदराबाई महाराजावर खूप अधिकार गाजवी इतर सेवेकऱ्यांना आश्चर्य वाटायचे की स्वामी स्वतः दत्तावतार आहेत तरी सुंदराबाईचे का ऐकतात कधी कधी स्वामी चोळप्पाला म्हणायचे चोळ्या सुंदराबाईची मस्ती फार वाढली आहे परंतु स्वामींनी तिला कधी फारसे शासन केले नाही एकदा एका भक्ताने महाराजांच्या पुढे पंचवीस रुपये ठेवले महाराज त्याला म्हणाले हे पैसे चोळप्पाच्या हातात ठेव पण लगेच सुंदराबाईने त्या पैशावर झडप घातली आणि ते पैसे स्वतःकडे ठेवले स्वामींनी आज्ञा देऊनही तिने ते पैसे चोळप्पाला दिले नाहीत तेव्हा स्वामी सुंदराबाईवर खूप रागावली त्यांनी तिच्या अंगावर जोडा फेकून मारला तेव्हा तिने ते पैसे चोळप्पाला दिले सुंदराबाई सेवेकऱ्यावर खूप ओरडायची तेव्हा स्वामी तिला म्हणायचे ते काय तुझे नोकर आहेत स्वामी कृपेमुळे ती वेडेवाकडे वागायची आणि लोकांकडून पैसे काढायची खरे तर चोळप्पा हा स्वामींचा एकनिष्ठ सेवक होता त्याने अनेक वर्ष स्वामींची मनपूर्वक सेवा केली पण नंतर त्यालासुद्धा पैशाचा लोभ जडला तो स्वामींच्या पुढे जमा होणारे पैसे स्वतःकडे ठेवू लागला स्वामी त्यावर प्रसन्न होते त्याला काहीही कमी नव्हते पण तो लोभात अडकला होता एक दिवस चोळप्पाने स्वामी पुढचे पैसे उचलले पण स्वामी काही बोलले नाहीत ते आसनावरून उठले आणि फडके हातात घेऊन अलग निरंजन असे म्हणाले तेव्हा स्वामींच्या समोर जमलेल्या लोकांनी त्या फडक्यात पैसे टाकायला सुरुवात केली योगायोगाने सव्वाशे रुपये जमले स्वामी चोळप्पाला म्हणाले चोळ्या गेले काही दिवस तू माझ्याकडून ठेवले जाणारे पैसे मठाला अर्पण करायच्याऐवजी स्वतःकडे ठेवतो आहेस त्यात आत्तापर्यंत साठ पासष्ट हजार जमा झाले त्यात सव्वाशे रुपये कमी पडले होते ते हे घे माझी जी, जी तू आजपर्यंत सेवा केलीस त्या ऋणांतून मी आज मुक्त झालो महाराजांचे बोलणे ऐकून चोळाप्पा गांगरून गेला त्याला लाज वाटली तो तिथून निघून गेला सुंदराबाई आणि चोळप्पा लोभी झाली होते म्हणून महाराजांनी त्यांचा हिशोब पूर्ण केला श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ